वळूयात पुढच्या बातमीकडे. Eknath Shinde यांना संत तुकाराम महाराज पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. देहू संस्थानकडून उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचा सत्कार करण्यात आला आहे. संत तुकाराम महाराजांचा तीनशे पंच्याहत्तरावा वर्षपूर्ती वैकुंठ गमन सोहळा पार पडतोय. तीनशे पंच्याहत्तराव्या वर्षपूर्ती वैकुंठ गमन सोहळ्याला यावर्षी राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde त्या ठिकाणी उपस्थित आहेत. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना देहू संस्थानकडून यावर्षीचा जगद्गुरू संत तुकाराम महाराज पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलाय. Eknath Shinde यांना संत तुकाराम महाराज पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेला आहे. देहू संस्थानकडून हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. दरवर्षीप्रमाणे हा पुरस्कार याही वर्षी प्रदान करण्यात आलेला आहे आणि तो उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना दिला गेलेला आहे. तीनशे पंच्याहत्तरावा वैकुंठ गमन सोहळा अर्थात बीज महोत्सव आज पार पडतोय. यासाठी मोठ्या संख्येने भाविक देहूमध्ये दाखल झालेले आहेत. त्या ठिकाणी चोख अशी व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे. पोलीस तैनात करण्यात आलेला आहे. व्यवस्थित असा बंदोबस्त त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. मोठ्या राजकीय व्यक्ती त्या ठिकाणीचे स्थानिक आमदार पदाधिकारी देखील त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
माझ्या मनामध्ये एक आनंद आहे, समाधान आहे आणि या वारकरी संप्रदायाच्या बद्दल एक मनात जो आदर निर्माण झालेला आहे, जो पूर्वी होता तो अतिश अधिक वृद्धिंगत झाला आणि खऱ्या अर्थाने या संत तुकाराम महाराज, जगद्गुरू संत तुकाराम महाराज पुरस्कार माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला देहूच्या अध्यक्ष आणि त्यांच्या संस्थेने दिला. मला त्यासाठी त्यांनी योग्य समजलं, हे माझ्यासाठी फार भाग्याचं आहे आणि म्हणून हा पुरस्कार दिल्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून आभार मानतो.